या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
आदिवासी जिल्ह्यातच आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ, आदिवासी विभाग मात्र सुस्त. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा असून या जिल्ह्यात आदिवासी मुलांना शिक्षण घेण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. याच अनुषंगाने शासनामार्फत आदिवासी विद्यार्थीसाठी शासकीय आश्रमशाळा इमारती मंजूर करण्यात आले आहेत. जेणेकरून आदिवासी मुलांना चांगल्या सोयी सुविधा मिळणार व शिक्षण घेऊन भविष्यात कोणी अधिकारी होतील. पण नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील मलगाव येथील संबंधित ठेकेदारमार्फत आदिवासी आश्रम शाळा व वसतिगृहची नवीन इमारतीचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. सदरील काम निविदाप्रमाणे लोखंड, सिमेंट आणि वापरता कमी प्रमाणात वापर करून स्लॅब टाकण्यात येत आहे. यामुळे भविष्यात मोठी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून स्थानिक नागरिकांमार्फत काम बंद करण्यात आले आहे. आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ खेळत असल्याचे दिसून येत आहे. इमारतीचे काम पूर्ण निकृष्ट दर्जाचे करण्यात येत आहे. ठेकेदार व प्रकल्प अभियंता यांचा गलथान कारभारामुळे भविष्यात मोठी दुर्घटना झाल्यास कोण जबाबदार राहणार? सदर कामात अभियंता व ठेकेदारांच्या संगनमताने कसेबसे काम पूर्ण करण्याच्या मार्गावर असल्याचे दिसून येते आहे. सदर कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदार व अभियंतावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. वरिष्ठ अधिकारी सामान्य जनतेचे ऐकणार की यात ही चौकशी केल्याचे भासवणार का? ठेकेदार आणि अभियंता यांच्यावर कारवाई न केल्यास उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. याकडे पूर्ण जिल्ह्याच्या लक्ष लागून आहे.
बघा सर, आम्ही तर
सोल्युशन काढा चला दादा, चला.
माझं काय म्हणणं आहे?
काढा सोल्युशन काढा दादा.
सोल्युशन नाही.
ते बघू आपण. आम्ही काय आहे, तुमच्या भरोश्यावर काम, आम्ही गावकरी
हो, बरोबर.
काम चालू आहे. म्हणून मी सुद्धा सांगितलं का तिथे जाऊन कोणी डोकं लावायचं नाही, व्यवस्थित काम करताय, काम करू द्यायचा.
बरोबर.
पण तुमच्यामध्ये जरी काही फॉल्ट असेल तर आम्ही गावकरी काय करणार?
नाही नाही, तिथं विषय.
मग तुम्ही इंजिनियर आहे, कधी आले?
स्लैब में कट हो जाते ना, बाहर बाहर कम हो जाते ना, आखिरी स्लैब है ना ये, वो हिसाब से बाकी रहने आखिरी स्लैब में कट होते कि नहीं, बाहर कम होते कि नहीं, वो हिसाब से कम।
वही हिसाब से बाकी क्यों रहने दिया? पहली बार तो है ना, ठेकेदार को बुलाओ और उनको बुला लो.
उसके ऊपर दूसरा स्लैब नहीं ना लोग.
तब तब जाके काम बरोबर भाई, तेव्हाच काम होणार आहे. काय आता काहीच करू देणार नाही, मी स्पष्ट भाषेत सांगतोय.
हा जर स्लॅब असा भरताय तुम्ही, कोणी बघत नाही म्हणून, तर खालचा कसा भरला असेल? हे तर पूर्ण बिल्डिंग चेक करायला लागेल मग. तुम्ही काल हे सांगत होते, आम्ही सुपरवायझर, मी ठेकेदार आहे, अमुक आहे, अमुक आहे, मग सर्वच बस तुमच्याचकडे आहे का? बिलकुल काम नाही होणार. एक गलती गलती असते. इंजिनियर साहेब, तुमचं काम काय होतं? स्लॅब भरताना काय बाकी राहिलं ते बघून स्लॅब भरून घ्यायचं होतं. तुम्ही ते काम करत नाही, का करत नाही? आता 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 काहीच नाही, काय कोई मॅनेज
माझं नाव सोमनाथ नावडे, मी मलगावाचा उपसरपंच आहे. हे जे शासकीय इमारतीचे काम आमच्या गावात सुरू होतं, पण इथं काम व्यवस्थित चालू नसताना आमच्या गावकऱ्यांनी तिथं चौकशी केली. त्या चौकशीत आहे ना, कामाला म्हणजे 80% काम झालेलं आहे, 20% काममध्ये फॉल्ट सापडला आम्हाला. तर आमची अशी इच्छा आहे की इथं श्रीमंताचे मुलं शिकत नाही, इथं आमचे आदिवासी म्हणजे सगळे आदिवासी मुलं शिकतात, तरी शासनाने एवढं दुर्लक्ष का इथे ठेकेदारने आणि जो इंजिनियरने ते कोणी नसताना इथं स्लॅबचं काम चालू आहे. तर माझी एकच इच्छा आहे की त्यांच्यावर कारवाई केलीच पाहिजे, नाही तर या ठेकेदारांची हे लायसन्स रद्द झाली पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.
जे इंजिनियर आहेत त्यांनी अनुपस्थितीत जो स्लॅब भरलेला आहे, तर आता हीच बिल्डिंग असेल किंवा मग इतर कामं असेल, ते बिना इंजिनियरचे झाले असेल, त्या इंजिनियरना बोलवून त्याच्यावर कारवाई करून त्यांना एक तर बडतर्फ करा, नाहीतर कायमस्वरूपी त्यांचा जो लायसन असेल तो रद्द करावा. आश्रमशाळेला इमारती मंजूर करण्यात आले, वसतिगृह असो किंवा मग शाळेसाठी इमारत, तर त्याच्यात आम्हाला जर असं दिसून आलं की त्या बिल्डिंगचा जे कामाचा दर्जा आहे तो एकदम निकृष्ट दर्जाचा आहे. त्यामुळे आम्ही दिवसा काही आमच्या गावातली मंडळी आली, त्यांनी चौकशी केली. मग आम्हाला गावकऱ्यांना जे आहेत त्यांना बोलवलं की काम व्यवस्थित होत नाही, त्यामुळे आम्ही आलोय. तर जे जे आहेत आपले मॅनेजर भरत पाटील म्हणून, त्यांना आम्ही थांबवलं की काही त्याच्यावर तोडगा काढता येईल का, काही प्रमाणात तुमचं काम व्यवस्थित होत नाही, तर त्यांना थांबवलं होतं आम्ही कामासाठी. तर ते आम्हाला न सांगता निघून गेले. पण एक प्रत्यक्ष म्हणजे ही बिल्डिंग आता 68 म्हणजे ब्रासची आहे, पण त्याला भरताना नाही नाही, जो स्लॅब भरताना आपल्याला आता म्हणजे विशेष आहे, एक एवढी मोठी बिल्डिंगचा स्लॅब भरणं म्हणजे, आणि विशेष म्हणजे इंजिनियर उपस्थित नसल्यावर.
आज इंजिनियर आले होते का? पुढचं पाऊल काय असणार आहे आपलं?
पुढचं पाऊल म्हणजे आता त्या जे कॉन्ट्रॅक्टदार आहे किंवा जे कंपनी आहे त्यांच्यावर एक कारवाई किंवा मग चौकशी करून चौकशी करून त्याच्यावर जी कारवाई करता येईल प्रशासनाकडून ती कारवाई आम्हाला.
गुन्हा दाखल.